उत्तमराव वाघ प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण आता रुग्णसेवेकडे वळला आहात अनेक रुग्णांना याचा फायदा होणार आहे मुंबई येथील दिली जाणार आहे त्यामध्ये जो खर्च आहे तो तुमच्याकडून तुमच्या मनातून मोफत दिला जाणार ते काय सांगते नमस्कार मी उत्तमराव चंद्रकांत वाघ अहमदपूर चाकोर विधानसभा मतदार तुम्ही आजच्या विचार आत्ता विचारलो की बाबा हा खर्च कोण देणार पण जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे हे वीस हॉस्पिटल आहेत एक तरी हे वीस हॉस्पिटल नामांकित हॉस्पिटल आहेत पण आपले मतदारसंघातले गोरगरीब जनता काही जर त्यांना आजार मोठा झाला तर त्यांना कळत नाही की बाबा कुठं जायचं कसं जायचं निधी कसा, कसा मिळवायचा पण मी असं नियोजन केलेलं आहे की कोणताही जर गंभीर आजार असेल तर तो आजार त्यांना दहा लाखापर्यंत जो आजार आहे त्यांना ताबडतोब बारा घंट्यामध्ये निधी मिळवून द्यायचं काम मी करणार आहे अनेक वेळा असं करते की दवाखान्यामध्ये पेशंट बायकवून गेल्याच्या नंतर जे नातेवाईक असतात गरीब घरातून गरीब कुटुंबातले असतात बरोबर आहे मी त्या जे तुम्हाला मी पोस्ट केली त्या पोस्टवर मी टाकायला नाही की ते बाबा तिथे गेल्यानंतर त्यांचं राहायचं खायचं काय नियोजन आहे पण मी तुम्हाला हे पण सांगू इच्छितो की तिथं तुम्ही पंच्याहत्तर रुपयामध्ये जेवण आणि राहण्याची मोफत सोय तुमची पंच्याहत्तर रुपयामध्ये करणार आहे का तर आपल्याला हा जो भाग आहे आपला चाकुरा अहमदपूर जो विधानसभा मतदारसंघ आहे जास्तीत जास्त शेतकरी आणि गरीब जनता आहे त्याच्यामुळे सुद्धा मी हे नियोजन करून ठेवलेलं आहे पण मी सगळं सांगणं उचित नाही म्हणून मी तुम्हाला मी ह्या फेसबुकच्या माध्यमातून आज तुमच्या समोर बोलत आहे काल आपल्या परिसरामध्ये मागच्या आठवड्यामध्ये सदृश पाऊस झाला अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं बी बियाणं शेतकऱ्यांच्या भेटी घेतली किंवा प्रशासनाकडे काही बरोबर आहे मी त्याच गावाला आज सभा घेतली माझ्या उत्तमराव वाघ प्रतिष्ठानची सभा घेतली जवळजवळ मंदिरामध्ये जिथे सभा होती जिथं सभा होती तिथं जवळजवळ पाचशे लोकांनी प्रवेश केला तुम्ही ह्याच्यावरून ओळखा की मी आज बाबा सत्तेमध्ये कुठं नसताना सुद्धा जनतेचा मोठा मला प्रतिसाद आहे आणि शेतकऱ्याला सुद्धा कोण चुकलंय की हा माणूस मतदारसंघामध्ये आपल्या काही ना काही करू शकतो म्हणून हे अतूट जनता जमत आहे आता ही जी योजना आपण राबवत आहात आजारी वीस लाखापर्यंत दहा लाखापर्यंतचा जो आजार आहे आपल्या माध्यमातून तो फ्रीमध्ये दे या योजनेचा लाभ घेण्यासाठी रुग्णांनी किंवा रुग्णांच्या नातेवाईकांनी कोणाशी आणि कुठे संपर्क बरोबर आहे आता सध्या बघा माझ्या फेसबुकवर आणि ग्रुपवर पन्नास हजार लोक आहेत बावन्न हजार लोक आहेत तुम्ही त्या माझ्या पोस्टमध्ये सुद्धा बघा की संपर्क कुणाचा कुणाशी साधायचा संपर्क स्वतः उत्तमराव वाघ याशी साधायचा आणि माझेच नंबर दिलेले आहेत त्याच्यामध्ये जे की माझे एक व्हॉट्सअपचा नंबर आणि एक इन्कमिंग आवडता नंबर आहे ते नंबर दिलेले आहेत स्वतः मी अगोदर आपल्या मतदारसंघामधले दोन तीन पेशंट स्वतः मी त्यांच्याबरोबर जाणार आणि तिथे एक दिवस मुक्काम करून की बाबा खरंच सगळ्या सुविधा व्यवस्थित आहेत का ते मी बघून येऊन समाधानी झाल्यानंतर मी जनतेशी आणखी एक तुम्हाला बाहेर देऊन सांगणार की एकदम ओके आहे झाल्याच्या नंतर किती पेपर पेपर हे बघा तुम्ही आता बघता की इकडे तुम्हाला जर कुठं उपचार घ्यायचं म्हणलं तर तुम्हाला ते पेपर दुरुस्त पेपर सगळे गोळा करायला ते सगळं तिथं तुम्हाला सगळं द्यायला आणि हॉस्पिटलचं कोटेशन घ्यायला आठ दिवस होऊन निघून जातात पण मी तुम्हाला हे सेवा रुग्णासाठी फक्त बारा घंट्यामध्ये मी करणार आहे बारा घंट्यामध्ये तुम्हाला ऍडमिट करून आणि पेपर असे काही अवघड पेपर नाहीत तुमचं आधार कार्ड तुमचं पॅन कार्ड आणि तुमचं रहिवासी प्रमाणपत्र आणि लाईट बिल म्हणजे असे काही कन्फ्युजिंग कागदपत्र नाहीत जे की तुमच्या घरी आहेत ते पेपर आहेत